तर बघा, शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे आणि जाहिरातीसुद्धा आता अपलोड होत आहे. तर ही जाहिरात आलेली आहे, अपलोड झालेली बघा. शिक्षक प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचे श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, बार्शी, जिल्हा सोलापूर संचलित मराठी माध्यमाच्या सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे आहेत. आता याच्यामध्ये विस्तृत जागा आणि सर्व दिलेलं आहे. बघा, आता मराठीसाठी शिक्षण सेवक इयत्ता पाचवीसाठी मानधन एकत्रित मानधन 16,000, अनुदानित सर्व विषय, तीन जागा आहेत. नंतर शिक्षण सेवक सहावी ते आठवीसाठी मराठी माध्यम एकत्रित मानधन 16,000, हिंदी 3, समाजशास्त्र 5, विज्ञान 2, गणित 1, मराठी 1, इंग्रजी 1 अशा एकूण 12 जागा आहेत. नंतर शिक्षण सेवक नववी ते दहावीसाठी मराठी माध्यमासाठी एकत्रित मानधन 16,000, हिंदी 2, संस्कृत 1, विज्ञान 5, गणित 5, मराठी 2, इंग्रजी 2, भूगोल 1 अशा 18 जागा आहेत. नंतर मराठी उच्च माध्यमिक शिक्षक इयत्ता 11वी ते 12वीसाठी याची वेतन श्रेणी आहे S16, जे 44,900 ते 42,400, 20% अनुदानित आहे. भौतिकशास्त्राच्या 5 जागा, रसायनशास्त्र 5, जीवशास्त्र 5, मराठी व संरक्षणशास्त्र 1, भूगोल व संरक्षणशास्त्र 1 अशा 17 जागा आहेत. आणि याचं जे आरक्षण आहे ते बघा कसं आहे, अनुसूचित जाती 18, अनुसूचित जमाती 2, भजब 3, भजक 1, भजड 2, इतर मागास वर्ग 9, EWS 5, ECBC 5, खुला 5, समांतर आरक्षण नियमाप्रमाणे राहील. नंतर अशा एकूण या 50 जागा आहेत. नंतर बघा, मराठी उच्च माध्यमिक अर्धवेळ शिक्षक 11वी ते 12वीसाठी वेतन श्रेणी आहे हे 22,450 ते 71,200, 20% अनुदानित. इंग्रजी 2, मराठी 1, भौतिकशास्त्र 1, गणित 2, 6 जागा आहेत, त्याला आरक्षण लागू नाही आहे. नंतर मराठी माध्यमासाठी उच्च माध्यमिक अर्धवेळ शिक्षक 11वी ते 12वी वेतन श्रेणी L7, 22,450 ते 71,200, 40% अनुदानित. इंग्रजी 1, मराठी 1, समाजशास्त्र 1, 3 जागा आहेत, आरक्षण लागू नाही. नंतर मराठी माध्यमसाठी उच्च माध्यमिक अर्धवेळ शिक्षक 11वी 12वीसाठी वेतन श्रेणी आहे 22,450 71,200, विना अनुदानित. इंग्रजी 1, वाणिज्य, संघटन, कॉमर्स एक एक जागा आहे. अशा 3 जागा आहेत, ज्याला सुद्धा आरक्षण लागू नाही. एकूण जागा आहेत 12. अभिज्ञता बुद्धिमत्ता चाचणी टेट दिलेल्या उमेदवारांपैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती पाचवी, सहावी ते आठवी, नववी, दहावी, 11वी, 12वीची स्वयंप्रमाणित केलेली आहे, तसे उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतात. इच्छुक व अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावेत. संकेतस्थळ आहे mahateacherrequirement.org.in. शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक 7 फेब्रुवारी 2019 व शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय 21 जून 2023नुसार शैक्षणिक व्यावसायिक पात्रता असणं आवश्यक आहे. वरील रिक्त पदासाठी पवित्र प्रणालीमार्फत शासनाकडून उमेदवारांची नावे कळवली जाणार आहे, त्यामुळे प्रत्यक्ष संस्थेकडे कोणी अर्ज करू नयेत. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला समजलं असेल की आता शिक्षक भरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीला सुद्धा सुरुवात झालेली आहे. ही एक जाहिरात आलेली आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.